कशासाठी?
तुम्ही सुनीता राजपूत ना?
हो.
हां, हे अनुभव सांगायचा होता <laughs> स्वामीचा.
हां, सांगितला का मग?
नाही नाही सांगाय, त्याशी फोनच लागला नाही. संध्याकाळी परत लावले होते. मग मी म्हणलं आता पुन्हा कुणाचा फोन आलेला आहे बघा बरं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आला होता मग माझ्यावर फोन आलेला होता ह्याच्यावर.
हां. मग आता सांगायचा अनुभव?
तुम्हाला वेळ असला तर सांगते. शाळेत असताना.
हो. नाही, मी आता रजेवर आहे जरा.
राहू दे. होय, रजेवर आहो का?
हां, 8-10 दिवस.
मग सांगते.
हां, सांगा.
<laughs> मी लातूरवरनं बोलाले, जाधव.
हां, हां, हां.
ते माझा अनुभव असा सांगायचा होता की माझ्या मुलीला जरा घरचे त्रास देत होते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, सासू होती. नवरा चांगला होता पण सगळं त्यांचंच ऐकत होता.
अरे, अरे! हां, हां.
मग ते पुन्हा काय केलं, तिचं 4-5 तोळे सोनं बी त्यांनी घेतलं होतं आणि विकले पुन्हा.
मग? अरे बापरे!
नणंद घरात राहते, 2 मुलं राहतात तिचे, सगळीच घरात आणि सगळी ह्यांच्या पगारावर खायचे आणि हिला त्रास हिच्या लेकराला नाही सासू.
अरे, अरे! अरे, अरे!
4 वर्ष, हां, 4 वर्ष माझी मुलगी इथंच होती.
बापरे!
मागं गेली पुन्हा गोराष्टक ह्याचं केलं होतं आम्ही, गुरुचरित्र पारायण केलं केलं तर तिच्या नवऱ्यानं सगळे सोन्याचे पैसे आणून दिले आम्हाला.
हो का?
हां, 1 लाख रुपये आणून दिले पुन्हा.
अरे वाह!
2 तोळे इकलं. हां, 2 तोळे इकलं होतं, काय होतं तिच्यापाशी.
<coughs> आणि सेवा कोणाकडनं घेतलेली तुम्ही?
सेवा केजळे दादाकडून घेतली होती मी.
हो का?
आम्ही मनानच करत होतो अगोदर. माझी मुलगी अक्कलकोटला शिकायला होती, ती आता 20 वर्ष झालं आम्ही स्वामीचं करतो असं ऐकत आहोत ती.
अच्छा, अच्छा. हं.
आता तुमचे अनुभव सारखंच ऐकते, आताच ऐकत होते मी.
हं.
<laughs> मग म्हणलं फोनच लागना झालाय बघा.
हां, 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 हां.
माझ्या मुलाचं लग्न होणार चाले आता. मला वाटतं ते प्रदीप ती नंबर घ्यावा कुणाचा तर विचारावं.
हां, हां, हां.
घेतले त्यांच्याकडून केजळे दादा कोण सेवा उन्हाळ्यात गेल्या वर्षी, पण काय होईना. गोराष्टक स्तोत्र करते हो, पुन्हा जप करते हो,
हो.
भरपूर सेवा करते हो. रोजचं ते सारामृत पाचते हो, तीन आते.
मग आता गेली का मुलगी तुमची?
मुलगी गेली माझी आता वर्ष 1.5 वर्ष झालं. मुलाचं लग्नासाठी प्रदीप दादाचा नंबर तर मिळाला तर बघावं म्हणलं होतं तुमच्याकडून.
अच्छा. हां, आपल्या ग्रुपवर विचारलं तरी कोणीही देईल ना ताई.
हां, ते होईच ना झाले, त्याचं वर्ष झालं त्यांच्याकडून बी सेवा दररोज करते हो बघा ती.
हां, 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 हां.
इथं मठात काय केंद्रात जाते, अजून केंद्र नाही आमच्या तर मंदिरातच घेते तिथं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हो
मी शेअर करते हां ताई हे.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
तर नंबर मिळाला तर बघा मला तेवढा द्या.
हां, मेसेज करा तुम्ही. मिळेल. हां.
हां, तुमच्या ग्रुपवर करू का?
मला करा, तुम्हाला लिंक येईल.
बरं बरं.
हां, हां.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
ठेवा. श्री स्वामी समर्थ.